नमस्कार मी वैष्णवी आपलं स्वागत करते छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियाना अंतर्गत अकोल्याच्या मध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली महसूल विभागाच्या सेवा पंधरवाड्यातून नागरिकांच्या थेट समस्या सोडवण्याचा शासनाचा निर्णय पाहूया संपूर्ण रिपोर्ट अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन महत्वाची माहिती दिली छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अंतर्गत सतरा डिसेंबर म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सुरू होणाऱ्या सेवा पंधरवाड्याबाबत माहिती दिली महसूल विभाग नागरिकांच्या दैनंदिन गरजाशी निगडीत आहेत म्हणून शासनाने ठराविक विषयावर मोहीम राबवून थेट सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे सतरा डिसेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवाड्या अंतर्गत निवडणूक महसूल विषयावर काम करणार आहे या पत्रकार परिषदेला तहसील श्रीमती शिल्पा बोबडे यांची उपस्थिती होती दोन्ही अधिकाऱ्यांनी माध्यम प्रतिनिधीशी संवाद साधला आणि योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली आपला विदर्भ लाईव्ह साठी मूर्तिजापूर मधून प्रतिनिधी अहम रजा खान यांचा रिपोर्ट दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियाना अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस म्हणजे सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्याचे ठरवलेले आहे या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये महसूल विभागामार्फत काही कार्यक्रम हाती घेत आहेत त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व गावामधील क्षेत्रस्त्यांची पाहणी करणे शिवार फेरी घेणे आणि ग्रामसभेमध्ये त्या क्षेत्रस्त्यांबद्दल माहिती देणे आणि ते मोकळे करण्यासाठी अतिक्रमण मोकळे करण्यासाठी कार्यक्रम करणे हा पहिला टप्पा आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या मोहिमेअंतर्गत सर्वांना घर बांधण्यासाठी शासकीय जागा जिथे अतिक्रमण झालेलं आहे तिथं नियमानुसार ते नियमानुकूल करून देण्याचा दुसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला शासनाने एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्याचा हाती घेण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये लोक अदालती जिथं महसुली प्रकरणांमध्ये निर्णय होईल त्याचबरोबर जनसंवाद आणि त्याचबरोबर सातबारा वाचन असे काही नाविन्य पूर्व उपक्रम सुद्धा आपण हाती घेत आहोत तर या सेवा पंधरवाड्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे सर्वांच्या जिवाळ्याचा विषय जो आहे तो शेतरस्ते या शेतरस्त्याबाबत मी आपल्या माध्यमातून सर्व मूर्तीजापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की पहिल्या टप्प्यामध्ये आपण मध्ये एक्केचाळीस आणि बार्शी टाकळीमध्ये पस्तीस गावे यांचे सर्वेक्षण हाती घेतलेलं आहे त्या गावामध्ये आता शिवार गेली काही ठिकाणी काल झाली काही ठिकाणी आज आहे काही ठिकाणी उद्या आहेत आणि त्याचबरोबर पंधरा सोळा किंवा सतरा तारखेला ग्रामसभेच्या ग्रामसभा सुद्धा होणार आहेत या ग्रामसभेमध्ये हे सर्व शिवार रस्ते जे काही पादबत रस्ते किंवा जे रस्ते जे नकाशावर आहेत आणि जे नकाशावर नाहीत सर्व रस्त्यांबद्दल इथल्या नागरिकांना माहिती दिली जाणार आहे आणि त्या रस्त्यांची एक लिस्ट किंवा याची यादी तयार करून गाव नमुना एक फळ तयार होणार आहे आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख विभागामार्फत त्या रस्त्यांची मोजणी होऊन सीमांकन होऊन जिथं जिथं अतिक्रमण दिसतंय ते अतिक्रमण निर् निर्मूलन करण्याची सुद्धा मोहीम याच्यामध्ये हाती घेण्यात येत आहे परंतु हे संपूर्ण होताना सुरुवातीला आपण पंचेचाळीस एक आणि एकतीस असं शाही आपल्या उपविभागामध्ये कॉन्सन्ट्रेट करतो आणि टप्प्या टप्प्यानं संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण गावे याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातील महाराष्ट्र शासनाचा हा अतिशय मोठा आणि एक लँडमार्क असा एक एक निर्णय आहे जेणेकरून गावातील सर्व लोकांना पान मस्ते मोकळे मिळतील मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला नागरिकांना आवाहन करतो की जिथे कुठे पाधन रस्ते अतिक्रमित झालेले असतील जिथे कुठे शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर पेरणी केलेली असेल किंवा अतिक्रमण केलेलं असेल त्याबाबत आपण तलाठ्यांशी संपर्क करा त्यांना ते कळवा आणि ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमणकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी स्वतःवरून ते अतिक्रमण काढून टाका अन्यथा कायदेशीर कारवाई करून ते अतिक्रमण सुद्धा काढण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अतिशय सक्त असे त्यामध्ये निर्देश आहेत धन्यवाद